नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 22 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 113. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे यशवंत मस्के यांची एक गझल. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे: नकली दुनिया बघून येतो ताण खरोखर, नकली दुनिया बघून येतो ताण खरोखर, सत्यासाठी जळतो माझा प्राण खरोखर, सत्यासाठी जळतो माझा प्राण खरोखर. गर्व वाढला नश्वर उंची पदपैशाचा, गर्व वाढला नश्वर उंची पदपैशाचा, माणुसकीची कुणास नाही जाण खरोखर, माणुसकीची कुणास नाही जाण खरोखर. नकोस सांगू कारण कुठले श्राद्ध घालवा, नकोस सांगू कारण कुठले श्राद्ध घालवा, दाखवायला बाप तुझा तू आन खरोखर, दाखवायला बाप तुझा तू आन खरोखर. झालो नसतो अंधभक्त मी कधी परंतु, झालो नसतो अंधभक्त मी कधी परंतु, काळोखाने मनी मांडले ठाण खरोखर. मासे फसती साधू समान बाह्य रूपावर, मासे फसती साधू समान बाह्य रूपावर, पण बगळ्याची बुद्धी असते घाण खरोखर, पण बगळ्याची बुद्धी असते घाण खरोखर. जसा बोलतो तसा वागतो त्याला वंदन, जसा बोलतो तसा वागतो त्याला वंदन, गुरु असावा सतधर्माची खाण खरोखर, गुरु असावा सतधर्माची खाण खरोखर. जखमा झाल्या हृदयावरती यशवंताच्या, जखमा झाल्या हृदयावरती यशवंताच्या, किती विषारी नजरेचे ते बाण खरोखर, किती विषारी नजरेचे ते बाण खरोखर. नकली दुनिया बघून येतो ताण खरोखर, सत्यासाठी जळतो माझा प्राण खरोखर. यशवंत सरांची ही गझल कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. चॅनलला कुणी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ काव्यस्वरूप, गझल स्वरूप ऐकत राहा. चला तर मग आता रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच. धन्यवाद.